अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिंधास्त मांडणी करणारं बातमीपत्र शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध जिल्हाधिकारी कार्यालयावर शेतकऱ्यांचा मोर्चा केंद्र सरकारच्या वतीने नागपूर ते गोवा हा प्रस्तावित शक्तीपीठ महामार्ग तयार करण्यात येणार आहे या महामार्गासाठी कोल्हापूर जिल्ह्यातील शेकडो एकर सुपीक जमीन जाणार आहे यामुळे या, या महामार्गाला शेतकऱ्यांनी विरोध दर्शवला असून शेतकऱ्यांनी आज कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढलाय जिल्ह्यातील तालुक्यातून शेतकरी मोर्चात सहभागी होऊन या महामार्गाला तीव्र विरोध केलाय कोणत्याही परिस्थितीत हा मार्ग होऊच देणार नसल्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिला एकूण चार एकर जमीन आहे दोघ जण भाऊ आहे होतोय आम्ही आणि आम्ही जमीन देणार नाही आत्महत्या करायला लागली तरी चालल जमीनही देणार नाही सामुदायिक आत्महत्या करणार वेळ पडल्यास मतदानावर बहिष्कार करणार नुसकान आमचा लगडचा शेजारचा मार्ग आहे तो, तो मोठा करा नाही तर हा जो मार्ग देणार नाही आम्ही त्याच्यापेक्षा फोर पलीकडे आहे तो वाढीव करा नऊ मार्ग असा एकूण नऊ मार्ग आहेत आमच्या टोटल होणार आहेत ना शेतकरी ऐंशी एकर आहेत ऐंशी जण आहेत फनाळीतले असं कागल तालुक्यातल्या अकरा अकरा कागल तालुक्यातले अकरा जातात अकरा गावची जाते जमीन जवळपास मला वाटतं सोळा सोळाशे एकर जात हा नामदेव पोळा माझं नाव शेतकरी फनाळी हे आपल्या सर्वांना माहिती आहे की शेतकरी गेले काही वर्षांपासून स्वामीनाथन आयोगाची अंमलबजावणी करा म्हणून मागे लागलेत आंदोलन करतायत अनेक प्राण त्याच्यासाठी शेतकऱ्यांचे गेलेले आहेत दिल्लीच्या सीमेवरती पण आहेत पण एकाही शेतकऱ्याने एकाही नागरिकाने कोणतीही मागणी न करता सरकारला एवढे जनतेची काळजी लागली की त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये पण कोणतीही ही गोष्ट नव्हती अचानक हवाई सर्वेक्षण करून गॅजेस हे जे आहे सर्टिफिकेट जे आहे त्यांनी डिक्लेअर वगैरे केलेलं आपल्याला दिसत हे आठशे दोन किलोमीटरच आमच्या शेतकऱ्यांचं कोल्हापुरातील एकोणसाठ गावातील हे शेतकरी आहेत कोल्हापुरात एकोणसाठ शंभर टक्के जमीन जी आहे ती बागायत आहे इथं कोणतीही कोरोनावर शेतकरी नाही आहे आम्ही सातत्याने आंदोलन करून दोन हजार तेराचा कायदा जो आहे जमीन संपादनाचा तो संसदेत पारित केलेला आहे सरकार काय करते जाणीवपूर्वक कंत्राटदार मंत्री आणि हे रस्ते विकास महामंडळाचे अधिकारी यांनी संगत करून काय केलं आहे शक्तीपीठ म्हणजे हे शक्ती जे आहे भांडवलदारांना शक्ती पोहोचवण्यासाठी हा कायदा केला आहे पर्यावरणाची नासधूस होणार आहे या रस्त्याचा जाऊ तर त्याला टोल होणार आहे शेतकऱ्यांची कोणती ट्रॅक्टर असेल गाड्या असेल याच्यासाठी कोणती सुविधा याच्यासाठी नसणार आहे आणि म्हणून आम्ही सर्व कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूमारांचे विचारांचे शेतकरी जे आहेत ते या शक्तीपीठ महामार्ग विरोध करून सांगतोय की कोल्हापूर जिल्ह्यातील एक इंच ही जमीन या भांडवलदार सरकारला भांडवलदारांची चमचेगिरी कंत्राटदारांची सरकारला आम्ही शेतकरी जमीन घेऊ देणार नाही बघा काय की मोर्चा काढण्याचं कारण आम्ही विकासाला आमचा विरोध कुठेही नाही परंतु लोकांना उद्ध्वस्त करायचं जमिनी काढून घ्यायच्या हजारो लोक विस्थापित करायचे हजारो एकर जमिनी काढून घ्यायच्या आणि भक्ती मार्गासाठी हे हायवे काढायचं भक्ती करणाऱ्याला स्वातंत्र्य आहे आम्ही हिंदू आहे आम्ही भक्ती करतो आमची श्रद्धास्थान आहे जिथे इथं श्रद्धास्थान आहे तिथं हाय त्या परिस्थितीत गेलं पाहिजे ना किंवा किंवा सरकारला जर काय सुधारणा करायचं हाय त्या मार्गांमध्ये सुधारणा करू देत का दुसरा एक वेगळा मार्ग काढायचा जणू काय फार मोठा तिथं कुठले दळणवळण आहे फार मोठं कुठलं काय आहे तिथं काय उत्कर्ष होणार आहे देशाचा राज्याचा यात काही नाही आणि म्हणून आमचा तीव्र विरोध ह्या इशारा काय काय इशारा काय जमिनी आमच्या देणार नाही आम्ही जमिनी आमच्या देणार नाही आणि हा महामार्ग रद्द करावा सरकार आणि हे जे पैसे खर्च करणार आहे त्या हाय त्या रस्त्यांवरती करा हा रुंदीकरण करा मार्ग रद्द नाही केला तर शेतकऱ्यांची भूमिका काय काय नाही आम्ही जमिनी देणार नाही आम्ही काम करून देणार नाही हे निश्चित आहे काहीतरी झालं बेधडा निर्भीड बिंधास्त मांडणी करणारा खबऱ्या नाय